शिवरायांच्या वारीच्या वतीने आतापर्यंत आपणास असंख्य gadkille दाखवले. त्यापैकी अतिशय दुर्लक्षित व अवैध अतिरिक्त बांधकाम असलेला म्हणजे किल्ला म्हणजे करमाळा किल्ला. येथे आलो असता येथे दुर्गसेवक प्रतिष्ठानचे दिनेश गोळे व आशिष रिंगारे भेटले आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की येथे जे डागडुजी स्वच्छतेसाठी वारंवार काम करत असतात, पण तेथील स्थानिक प्रशासन यांच्या सहकार्याने त्यांना असं यश लाभत नाही, कारण येथील जे दुर्गसेवक आहे यांनी कितीही प्रयत्न करत असले तरी येथील जे अतिक्रमण असलेली ही वस्ती आहे तोपर्यंत ही हटत नाही तोपर्यंत हे सर्व व्यर्थच आहे. कारण हे स्वच्छता करत व येथील वस्ती असलेले लोक इथे परत घाण करतात आणि अशी परिस्थिती ही करमाळा किल्ल्यावरती चाललेली आहे. अतिरिक्त वस्तीमुळे इथे आपण बघतोय की इथे वस्ती वाढली, त्याबरोबर इथे दर्गाही झालेला आहे आणि येथील त्यामुळेच इथे जे तलावाचं पाणी आहे हे पूर्ण बघू शकतो की हे नाल्याप्रमाणे झाले नाही, इतकी अस्वच्छता आहे प्रमाणाच्या बाहेर. आणि येथे जे स्वच्छता राखून सुद्धा हे पुन्हा येथे परत परत घाण केली जाते. आणि या गडाची आपण अवस्था बघू शकतो. हे जे आपण मुख्य दरवाजा आहे आणि इथे किती कचरा साठलेला आहे, म्हणजे कितीही दुर्गसेवक प्रतिष्ठान स्वच्छता राखण्याचा पुरेपूर प्रयत्न केला तरी पूर्ण घाण होते. आता हा मुख्य दरवाजा आपण पाहू शकतो, हे पूर्ण नाल्याचं पाणी इथून वाहत आहे. इथे कचरा टाकलेला आहे जिथे आता आपण देवड्या पाहू शकतो. म्हणजे आता अशी परिस्थिती आहे. आणि हा मुख्य दरवाजा आणि याच्या बाजूला आपण बघतोय ते छत्रपती शाहू महाराज हे इथे कुस्तीची तालीम करत असत आणि ही ती जागा आहे, ऐतिहासिक जागा आहे. आणि भविष्यामध्ये हा gadkille हे आपल्याला पाहण्यास येतील की नाही ही एक चिंताच आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवरायांचे नुसते रायगड, राजगड, तोरणा, सिंहगड, पुरंदर, लोहगड नुसतं किल्ले पाहू नका. महाराष्ट्रात चारशे ऐंशी gadkille आहे. प्रत्येक गडकिल्ल्याची सुरक्षा राखणे प्रत्येकाचं परम.